तर बघा काय पत्रक आहे, याच्यात काय म्हटलं, प्रति अध्यक्ष आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे, विषय दोन हजार बावीसच्या शिक्षक भरतीच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये पहिल्या टप्प्याच्या अपात्र गैरहजर माजी सैनिक आणि दहा टक्के कपात ही बाकी राहिलेल्या सर्व जागा दुसऱ्या टप्प्यामध्ये येणार असून तेवीस दहा दोन हजार तेवीसपर्यंत पहिल्या टप्प्यातील वयास पात्र कोरोना काळातील दोन वर्षे शिथिलतासोबत असलेले अभियोग्यताधारक दुसऱ्या टप्प्यामध्ये समाविष्ट करून घेण्याबाबत उपरोक्त विषयाबाबतचे संदर्भ क्रमांक एक येथील निवेदन यासोबत जोडले आहे. प्रस्तुत प्रकरणी उपरोक्त निवेदनावर केलेल्या मागणीच्या अनुषंगाने संदर्भ क्रमांक दोन येथील शासन निर्णयातील तरतुदी विचारात घेऊन आपले स्वयंस्पष्ट अभिप्राय शासनात तात्काळ सादर करण्याची आपणास विनंती आहे. तर बघा याच्यात काय म्हटलेलं आहे की दोन हजार बावीसच्या शिक्षक भरतीच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये पहिल्या टप्प्याच्या अपात्र गैरहजर माजी सैनिक आणि दहा टक्के कपात ही बाकी राहिलेल्या सर्व जागा आहेत ह्या दुसऱ्या टप्प्यामध्ये घेण्यात येणार असून दिनांक तेवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसपर्यंत पहिल्या टप्प्यातील वयास पात्र कोरोना काळातील दोन वर्षे शिथिलतासोबत असलेल्या अभियोग्यता धारकांना दुसऱ्या स टप्प्यामध्ये समाविष्ट करून घेण्याबाबत मागणी केलेली आहे. उपरोक्त विषयाबाबतचे संदर्भ क्रमांक एक येथील निवेदनसोबत जोडले असून प्रकरणी उपरोक्त निवेदनामध्ये केलेल्या मागणीच्या अनुषंगाने संदर्भ क्रमांक दोन येथील शासन निर्णयातील तरतूद विचारात घेऊन आपले स्वयंस्पष्ट अभिप्राय शासनात तात्काळ सादर करण्याची आपणास विनंती आहे. तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आहे आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.